आणि आजच्या उपस्थितीत माझ्यासोबत तुम्ही आहात आणि समोर बसलेला हा आपला कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं या सगळ्यांच्या बळावर मला माहिती आहे की 13 तारखेला जे काही आपलं मतदान होणार आहे त्या महायुतीच्या बळावर एक एक कार्यकर्ता रस्त्यावर उतरून या महायुतीच्या उमेदवारासाठी रस्त्यावर उतरेल आणि कमळापूरचं बटन कसं दाबलं जाईल आणि जास्तीत जास्त मताधिक्याने ही सीट कशी निवडून येईल याच्यासाठी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वज्रमूठ आज बांधलेली आहे. मी जर ठरवलं की एका बोटाने वस्तू उचलेल तर मी उचलू शकत नाही, पण ज्या वेळेला मी 5 बोटं एकत्र करते आणि वज्रमूठ तयार होते तर मला वाटतं ही वज्रमूठ आज बांधण्याची ताकद आज आपल्या ह्या महायुतीमध्ये आहे. मला वाटतं मोदी साहेबांनी जे केलेला विकास आहे तो आपल्या सगळ्या जनतेसमोर आहे. ज्या प्रभू रामचंद्रांना 12 वर्ष वनवास सहन करावा लागला, 550 वर्ष तंबूत उभं राहावं लागलं, त्या प्रभू रामचंद्रांना आम्ही खऱ्या अर्थाने प्राणप्रतिष्ठा करून आज प्रभू रामचंद्रांचं देशात नाही तर जगात असं अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी उभारलं गेलं आणि त्याच्यासाठी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान व्हावं लागलं. मला वाटतं याच्यापेक्षा मोठं काम कोणतंच असू शकत नाही. आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे की महायुतीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल. मला माहिती आहे की थेंबे थेंबे तळे साचे, एक एक बूंद हा समुद्र बनवत असतो, पण आपल्याला एकेका गावाचा, एकेका पाड्याचा, एकेका वस्तीचा आणि एकेका शहराचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. त्या लोकसभेच्या माध्यमातून आपलं Jalgaon लोकसभा कसं मॉडेल तयार होईल त्या माध्यमातून मला वाटतं आपण सगळेजण एकत्रित मिळून याचा विकास कसा करायचा त्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. मला असं या ठिकाणी नमूद करायचं आहे की मोदीजींनी केलेला विकास आमच्या समोर आहे आणि मला वाटतं या ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख नक्की केला पाहिजे. एक संन्यासी असतात, आंघोळ करत असतात का नदीमध्ये आणि त्या ठिकाणी एक विंचू असतो, तो पाण्यामध्ये त्याचा जीव गुदमरत असतो, म्हणून त्या ओंजळीमध्ये ते विंचवाला त्या ठिकाणी जीव वाचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. ओंजळीमध्ये त्याला उचलतात, ओंजळीचं पाणी वाहून जाताना तो त्यांनी त्या ठिकाणी डंक मारतो, परत पाण्यात पडतो. ही कृती वारंवार होत असते. समोरून एक सद्ग्रस्त जात असतात, ते विचारतात त्या साधू महाराजांना की तुम्ही सारखे त्याला उचलता, तो तुम्हाला डंक मारतोय तरी तुम्ही त्याच्यावर का अशा पद्धतीने काम करतायत? तुम्हाला डंक मारणं त्याचं कर्म आहे, पण मला असं वाटतं कोणाचं वाईट होणार नाही हे माझा धर्म आहे. आणि मला वाटतं धर्माशी आपण सगळेजण जुळलेलो आहोत. आपण कोणाचा रेष पुसून काम करणार नाही, तर आपण आपल्या कामाची रेषा वाढवणार आहोत. आणि मला वाटतं मोदी साहेबांनी आपल्याला हे शिकवलंय की बोलण्यापेक्षा कृतीवर भर द्या, आणि म्हणून त्यांनी जे केलेला कामाचा डोंगर आहे आपल्या समोर आहे. त्याचं काम सांगण्याचा जर आपण प्रयत्न केला तर मला अवघी रात्र अपूर्ण पडेल. घरकुल असेल, शौचालय असेल, वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून पूर्ण कुटुंबाला आरोग्याचं संरक्षण देण्याचं काम असेल, मला असं वाटतं हे जे काही चाललेलं काम आहे ते जनतेसमोर आहे आणि त्या कामाच्या रेषेवरच आपल्याला सगळ्यांना मोठं व्हायचं आहे. कारण मोदीजी बोलण्यापेक्षा कामावर भर देतात आणि मला असं वाटतं आपलंही काम कामावरच आपण भर देऊ. बाहेर काय चाललंय त्याच्यापेक्षा आपलं एक एक मत कसं आपल्या पाड्यात पाडता येईल याच्यासाठी मला वाटतं आपण सगळे मिळून आज ही वज्रमूठ या ठिकाणी उभारूया. आणि मला असं वाटतं 13 तारखेला भाऊ तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सगळे भाऊ आणि समोर बसलेल्या या माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर मला माहिती आहे 13 तारखेला ही जी काही सीट आहे, आपण भाऊ जो काही ऐलान केलेला आहे त्या माध्यमातून ही अबकी बार 400 पार आणि अबकी बार 5 लाख पार हा संदेश मला आजच्या ह्या महायुतीच्या मेळाव्याचा प्रसंगी या ठिकाणी नक्की सिद्ध झाला आहे. आणि 13 तारखेला आपण सगळेजण रस्त्यावर उतरून कमळाला कसं मतदान होईल याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरणार आणि ह्या 13 तारखेच्या दिवशी कमळापुढचं बटन दाबलं जाईल आणि आपण दिलेला ऐलान, भाऊनी दिलेला शब्द आपण सगळेजण काटेकोरपणे पार पडतील यात मला कुठे शंका नाही. आपल्या या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांच्या मनगटात जी काही ताकद आहे त्याच्यावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि ह्या ताकदीच्या बळावर आपण ही सीट 100% ठिकाणी निवडून आणू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. जळगावचे माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, आदरणीय सुनील भाऊ खडके यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय परेश पाटील, आदरणीय महेश पाटील यांनी देखील व्यासपीठावर यायचंय. यानंतर मी अशा एका व्यक्तिमत्वाला आमंत्रित करतोय आपल्या सगळ्यांना संबोधित करायला, जे आपल्या मित्रपक्षांच्या महायुतीचे आपल्या जिल्ह्याचे समन्वयक आहेत आणि आदरणीय संजू मामांच्या सांगितल्याप्रमाणे ज्यांनी ही सगळी निवडणूक आपल्या अंगावर घेतली आहे. प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला एक आधार आणि त्याचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची भूमिका निभावतात असे चाळीसगावचे आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी संबोधित करावं.
भारत माता की. आवाज कमी झालाय. भारत माता की. आजच्या या महायुतीच्या महामेळाव्यासाठी 26 दिवस 11 तास आणि 30 मिनिटांनी वाहू घातलेल्या या लोकसभेच्या स्मिताताई यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या महायुतीचे सर्व घटक पक्षातले सर्व पदाधिकारी, खरं तर नाव घेणं अगत्याचं आहे, पण खास करून या महायुतीतले तीनही मंत्री गिरीश भाऊ, गुलाब भाऊ, अनिल दादा, आदरणीय माजी खासदार, दोघं माजी खासदार, आमच्या पारोळ्याचे चिमणाबा की ज्या ठिकाणी बकरे मिळतात असं आता आम्हाला कळालं, ते बकरे मिळण्याच्या ठिकाण असलेले चिमणाबा, राजू मामा, किशोर भाऊ कारकरजी, किशोरप्पा, माजी आमदार जयप्रकाशजी बाविस्कर आणि ज्यांनी फेटे बांधायचा व्यवसाय आता चालू केला तर कळालं ते संजूभाऊ पवार, अजय भाऊ भोळे, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी महाराज जळकेकर, उज्ज्वलाताई, निलेश दादा, रावसाहेब जिभू, वासुदेवजी पाटील, अभिषेक भाऊ, रोहित दादा निकम, राजू भाऊ, RPIचे सरिताताई माळी, घनश्याम भाऊ अग्रवाल, जमीलभाई देशपांडे, आशिषजी सोनवणे, आनंदजी खरात, पोपट तात्या, अनिल भाऊ अळकमल, गणेश भाऊ सोनवणे, आपले राजूभाऊ RPIचे कवाडे गटाचे संपर्क प्रमुख दिलीपजी सोनवणे, ज्ञानेश्वर महाजन, रवींद्रजी पवार, आबा पवार, प्रकाश आप्पा, केतकीताई, जयश्रीताई, भारतीताई, रेखाताई, अभिलाषाजी रोकडे, कुंदन भाऊ, संगीताताई गवळी, सर्वच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याच ताकदीचे खऱ्या अर्थाने ज्यांच्या भरोशावर आपण ही लोकसभा काबीज करणार आहोत. इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता 1000 2000 मतांचा गट्टा, कोणी 5000, कोणी जिल्हा परिषद, कोणी पंचायत समिती, उद्याचं पार्टीचं प्रत्येक पार्टीचं भविष्य असलेला इथला कार्यकर्ता, पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, खर तर या 26 दिवसांनी होऊ घातलेल्या या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली, पण मला अजून असं वाटतं की हे इलेक्शन काही गल्ली पातळीवरचं नाही आहे, हे गावगाड्याचं इलेक्शन नाही आहे, हा पंचायत समितीचा, जिल्हा परिषदेचा, स्थानिक राजकारणाचा विषय नाही. स्मिताताईंना आपल्याला देशाच्या पॉलिसी डिसिजन जे घेणार आहेत त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवण्याचं हे इलेक्शन आहे, ही निवडणूक आहे. आणि म्हणून जो कोणी उमेदवार असेल तुम्ही त्याला विचारा की बाबा तुम्ही काय करणार आहे, तुम्ही या लोकसभेचं प्रतिनिधित्व करताय. खर तर जरी आपला विरोधी उमेदवार असला परंतु मला असं वाटतं की पारोळ्याचे लोक आम्हाला खूप चिमणाबा तुमच्याकडे पाहून वाटायचं हुशार आहेत, परंतु बळीचे बकरे कधी बनायला लागले हेच आम्हाला कळालं नाही. परंतु राजकारणाच्या पलीकडे भावांनो, हे इलेक्शन देशाचं आहे. आज तुम्ही बघा मोदीजींनी काय केलं. आज रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघतोय, आज 5000 किलोमीटरच्या पेक्षा जास्त रस्ते मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवे बनताना आपण पाहिले. जो Jalgaon चाळीसगावचा हायवे होता त्याला यायला आपल्याला किती वेळ लागायचा, म्हणजे देशभरातलं नुसतं Jalgaon चाळीसगाव नाही, तिथून तुम्हाला समृद्धी हायवे असेल, कितीतरी हायवे इन्फ्रास्ट्रक्चर असतील तिथे बनण्यात आले. रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघतो, कधी काळी आपण जर रेल्वेला जायचो तर कधी वेटिंग असायचं कधी नाव कन्फर्म व्हायचं कळायचं नाही. आता रेल्वे कुठल्या स्टेशनला असल्यापासून तर रेल्वे स्टेशनला गेल्यावर आपण अगोदरचा 2014 अगोदरचा काळ बघा, नाकाला रुमाल लावायची वेळ यायची. आणि आजचा काळ बघा, स्वच्छ सुंदर अगदी 5 स्टार, ज्या टीव्ही मध्ये आपण पिक्चर मध्ये बघायचो आमिर खानच्या गाडीने त्या ट्रेनने जायचा, ती हिरोईन जायची, ते गाणं शूट व्हायचं, त्या रेल्वे आपल्या मोदींच्या काळात आपण इथून पाहतोय. आज इथे पाणीवाले बाबा आपल्याला बसलेत, प्रत्येक घराला डोक्यावरचा हंडा कमी झाला पाहिजे. माझी माता भगिनी शहरात पहिले नगर विकासच्या खात्यात होत होते, परंतु ग्रामीण भागाच्या खऱ्या अर्थाने जर विकास जर कोणी केला असेल तर या मोदीजींनी केला असेल.
आज हर घर जल ही संकल्पना त्यांनी आणली. हा विचार कधी कोणाच्या मनात, राज्यकर्त्याच्या, देश चालवण्याच्या मनात कधी आला नाही. भावांनो, खऱ्या अर्थाने हे इलेक्शन ज्या नेतृत्वाने आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवलं, प्रत्येकाला पाणी पाजण्याच्या माझ्या माता भगिनीसाठी भूमिका घेतली, त्यासाठी ही निवडणूक आहे. भविष्याच्या काळात बरेचसे मोठे बदल होणार आहे. भारतीय जनता पार्टीने संकल्प चित्र जारी केलं आहे, आपण ते आवर्जून वाचलं पाहिजे आणि मागच्या कार्यकाळात काय झालं ते पण बघितलं पाहिजे. जवळजवळ मागच्या मॅनिफेस्टोमध्ये 75 अशा जाहीरनामातल्या गोष्टी होत्या की त्यातल्या 95% यांनी पूर्ण केल्या, हे देखील वस्तुस्थिती बघितली पाहिजे. आणि विरोधक या गोष्टीवर आज चर्चाच करायला तयार नाही. राहुल बाबा कुठेतरी देश पातळीवर कुठे फिरता, कुठे बोलता, कुठे चालता, काय बोलता तेच कळत नाही. खरं तर राहुल बाबाची परिस्थिती खूप वेगळी झाली आहे आणि या इंडिया आघाडीची परिस्थिती अशी झाली की बापात बाप नाही, लेकात लेक नाही अशी परिस्थिती झाली आहे. यांच्यामध्ये नेता कोण अजूनही यांना ठरवता येत नाही. ग्रामपंचायतीला आपण ज्यावेळेस लढवतो त्यावेळेस आपण साधा विचार करतो, सरपंच कुठल्या पार्टीचा नाही, आपलं त्यांनाकडे काम नाही, आपण सरपंचांना बाजून राहायला पाहिजे. यांचे उमेदवारच पूर्ण उभे नाही, हे देशाचं नेतृत्व कसे करू शकतील भावांनो, हा देखील विचार आपण केला पाहिजे. कोणी म्हणतं इंडिया आघाडी आता असं पसरवते की आता हे संविधान बदलणार आहे, आणि ज्या माणसाने या संविधानाच्या भरोशावर आज चायवाला एक देशाचा पंतप्रधान झाला, तो माणूस या देशाचं संविधान कधीही बदलू शकत नाही. हे स्वतः मोदीजींनी अनेकदा हे सांगितलेलं आहे. हे राजकीय भाषा करतात, फक्त काहीतरी संभ्रम निर्माण करायचा, काहीतरी लोकांमध्ये काहीतरी टिमकी सोडायची. भावांनो, आपण ह्या गोष्टी देखील लक्षात आणून दिल्या पाहिजे. आणि मुळात सुप्रीम कोर्टाने स्वतः हा निर्देश दिला आहे की कॉन्स्टिट्यूशन ऑफ म्हणजे आपण जे संविधान आहे यातलं बेसिक स्ट्रक्चर चेंज करता येणार नाही. आता कधी सर्वोच्च न्यायालयाने जर हा निर्णय दिला आहे तर हा प्रश्न येतोच कुठे? हा प्रश्न फक्त ज्यांच्या ज्यांच्या राजकीय खुर्च्या धोक्यात आहे त्यांना वाटतं, त्यांना सांगायचं मुसलमान भेटला की मुस्लिम धोके में आहे, दलित भेटला की दलितांना सांगायचं की आता संविधान बदलणार आहे, जातीपातीचा द्वेष वाढवायचा. मला असं वाटतं की आपण जर योजना बघितल्या असतील, ज्यावेळेस घराघरात पाणी पाजताय, गुलाब भाऊंच्या माध्यमातून आपण पाहतोय, त्यावेळेस कधी असा विचार केला नाही की हे पाणी दलित पिणारे का मुस्लिम पिणारे, त्या सर्व देशातल्या प्रत्येक माणसासाठी तो निर्णय झाला. मोदीजींनी कुठलाही निर्णय घेतला असेल, रेल्वेचा निर्णय घेतला असेल, आज बॉर्डरवरच्या सिक्युरिटीचा निर्णय असेल, आपण सोलरचा निर्णय असेल, मुद्रा लोनचा विषय असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये बदल करताना आपण पाहतोय. पहिले अगोदर कर्ज घ्यायचं असेल तर धनधान्य लोकांनाच कर्ज मिळायचं, मुद्रा लोन तर 10 लाखावर 20 लाखावर केलं. आज आपण सोलरची पॉलिसी पाहतोय की ग्रीडला कनेक्ट करून प्रत्येक घराघरावर रूफटॉप सोलर द्यायचं, की भविष्यात झिरो मीटर रिडिंग आलं तर 0 मीटर कसं करता येईल या माध्यमातून स्वयंपूर्ती.